नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण कोल्हापुरी मटण थाळी करणार आहोत. त्यामध्ये मसाले अंड, मटन फ्राय, मसाला मटण, तांबडा रस्सा, अळणी असं सगळं करणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो मटण घेतलं आहे. आता ह्या मटणाला आपण मॅरिनेशन वगैरे काही करायचं नाही आहे, याला डायरेक्ट फोडणी घालायचं आहे. आणि फोडणी घालण्यासाठी इथं मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. आता आपण फोडणी घालून घेऊया. तर फोडणी करण्यासाठी इथं बाजूला मी एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात तेल घालून घेतलं आहे. तेल तुम्हाला जितकं लागत असेल तेवढं घाला. आता मला या रशाला कट हवा आहे, त्यामुळे मी तेल थोडं जास्त घातलं आहे. आता याच्यात कांदा घालूया. आणि कांदा थोडा लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. कांदा थोडा भाजत आला की इथं मी आलं, लसूण आणि कोथिंबीरची अशी जाडसर पेस्ट करून घेतली आहे. म्हणजे 4 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर असं चेचून घेतलं आहे. तेही या कांद्यात घालायचं आणि याच्याबरोबर परतायचं. याच्यामुळे रशाला खूप छान चव येते आणि आपण जे त्याचा अळणी पाणी काढतो त्यालाही छान चव येते, त्यामुळं असं घालायचं. आता हे थोडंसं परतून घेऊया. आता इथे कांदा चांगला भाजला आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटोही थोडा भाजून घेऊया. आता इथे कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजला आहे. आता याच्यात मटण घालून घ्यायचं. तर याला थोडं हलवूया. मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं की मटण कधीच कुकरमध्ये शिजवायचं नाही, असं भांड्यातच शिजवायचं. त्यानं काय होतं, मटणाची जी टेस्ट असते ती रशात छान उतरते आणि रशाला वगैरे छान चव येते, त्यामुळं असं पातेल्यातच करायचं. आता याच्यात घालायचं आहे मीठ. मीठ तुमच्या अंदाजाने घाला. एक लहान अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मटण आहे आपण हळद मिठात शिजवून घेतल्यामुळे ते छान शिजलं जातं आणि त्यामुळं असं हळद मिठातच मटण सुरुवातीला शिजवायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करूया पहिला.
तर हे मटण मी हळद आणि मिठामध्ये व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता ह्याच्यात लगेच पाणी नाही घालायचं, गॅस मिडियमच ठेवायचा आणि याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि ह्या मटणाला असं पाणी सुटायला पाहिजे तेव्हा आपण नंतर ह्याच्यात पाणी घालायचं. आधी या हळद मिठामध्ये शिजवून घेऊया. हे बघा, आपण हळद मिठामध्ये हे मटण व्यवस्थित शिजवतोय. आता एक 5 मिनटं झाले असतील. बघा, मटणाला स्वतःचं भरपूर असं पाणी सुटतं. असं व्यवस्थित त्याचं पाणी सुटलं की आपण आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. म्हणजे सुरुवातीला एक 5 मिनिटं मटण हळद आणि मिठामध्ये असं परतून घ्यायचं व्यवस्थित. आता हे गरम पाणी घातलं आहे, आपल्याला पाहिजे तेवढं गरम पाणी घालायचं आणि आता याला शिजायला ठेवायचं आहे. झाकण याच्यावर पूर्ण बंद नाही करायचं, तर असं थोडंसं उघडं ठेवायचं, नाहीतर रशाला कट येत नाही. आणि अधूनमधून चेक करायचं, जर पाणी कमी झालं तर आपण त्याच्यामध्ये परत पाणी घालायचं आहे. तर इथं आपण मसाला काय काय घेतला आहे बघा. इथं मी मीडियम साईजचा ना ओला नारळ घेतलेला, त्यातला अर्धा नारळ असा किसून घेतला आहे. कोथिंबीर घेतली आहे, आल्याचा एक तुकडा घेतला आहे, एक 15-16 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि आपलं सुकं खोबऱ्याची जी मीडियम वाटी असते ती निम्मी वाटी असते त्याची थोडी कमी वाटी घेतली आहे आणि एक कांदा असा उभा चिरून घेतला आहे. आता गरम मसाला बघा, इथे एक 4 चमचे पांढरे तीळ घेतलेत, 1 चमचा जिरं घेतलं आहे, 2 चमचे धने घेतलेत, एक 5 हिरवी वेलची घेतलं आहे, 4 लवंग घेतले आहेत आणि हे जे असतं स्टार फूल, बदाम फूल म्हणतो, याच्या अशा 2च पाकळ्या काढून घेतल्या आहेत आणि थोडं दालचिनी घेतली आहे. आता काय करायचं, सगळं आपल्याला भाजायचं आहे, पण भाजताना फक्त याच्यामध्ये कांदा आणि सुकं खोबरं भाजायचं आहे आणि हा गरम मसाला भाजायचा आहे. तर मी काय करणार आहे, हा गरम मसाला सुरुवातीला भाजणार आणि हा बाजूलाच ताटात ठेवणार आणि कांदा आणि हे भाजून हे वेगळं ठेवणार आहे. तुम्हाला दाखवते. आता कढई ठेवली आहे, मसाला भाजून घेऊया. आता अगोदर मी वेलची, लवंग आणि दालचिनी घातले, ती जरा जरा परतून घ्यायची. आता हे भाजलं आहे, हे काढून घेऊया. आता घालायचं आहे पांढरे तीळ, धने आणि जिरं आणि हे सगळं एकत्रच ठेवायचं. कांदा खोबरं ठेवलं आहे त्याच्यात सुरुवातीला मिक्स नाही करायचं. आता हा सगळा गरम मसाला आपण एका प्लेटमध्येच ठेवायचा. आता हे थोडंसं भाजून घेते. हे देखील चांगलं भाजलं आहे, काढून घेऊया. भाजलेला गरम मसाला सगळा एकत्र ठेवला आहे. आता कढईत एक 2 चमचे तेल घालायचं आणि याच्यात कांदा घालून घेऊया.
कांदा आपल्याला व्यवस्थित भाजायचा आहे लाल होईपर्यंत. कांदा इथे थोडा लालसर झाला आहे. आता याच्यातच आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. फक्त आपल्याला सुकं खोबरं आणि कांदाच भाजायचा आहे, बाकीचं काही भाजायचं नाही आहे. आता सुकं खोबरं देखील कांद्याबरोबर भाजून घेऊया. आता इथे कांदा आणि सुकं खोबरं व्यवस्थित भाजलं आहे. आता हे काढून घेऊया. तर इथे बघा, हा गरम मसाला वेगळा आहे आणि हे जे आपण वेगळं काढलं होतं हे वेगळं आहे. आता मी काय करणार आहे, हे सुरुवातीला जे आहे हे सगळं मी वाटून घेणार आणि गरम मसाला आपण नंतर घालायचा आहे, मी तुम्हाला सांगते. पण आता सुरुवातीला हे सगळं वाटून घेऊया. आता इथे मी हा सगळा ओला मसाला वाटून घेतला आहे. आता काय करणार, यातला थोडा मसाला मी बाजूला काढते. आपण मसाले अंड करणार आहोत, त्याच्यासाठी हा मसाला मी वापरणार आहे. कारण जर सेम मसाला वापरला तर सगळ्याची टेस्ट एकच येते, त्यामुळे मी हा थोडा मसाला बाजूला काढला आहे. आता तो आपण मसाले अंड्यासाठी वापरायचा आहे. आणि हा जो गरम मसाला आहे आता आपण ह्याच्यात घालायचा आणि आता याला व्यवस्थित बारीक वाटून घेऊया. हा मसाला देखील मी हे बघा अगदी असं बारीक वाटून घेतला आहे. आता आपण मसाले अंड करणार आहोत, त्यासाठी मी इथे कढई ठेवली आहे. कढईत थोडं तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर एक अर्धा कांदा त्याच्यामध्ये कट करून घालायचा आहे. कांदा थोडा परतून घ्यायचा. चांगला परतला आहे. आता याच्यामध्ये घालूया टोमॅटो. टोमॅटोही थोडा शिजवून घेऊया. कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजलाय. याच्यात घालायचा आहे 1 चमचा चटणी, म्हणजेच आपला कांदा लसूण मसाला, थोडी हळद घालायची. आणि मसाले घालताना गॅस कमीच ठेवायचा, मोठा नाही करायचा. आणि याच्यात घालूया एक लहान चमचा चिकन मसाला घालायचा आहे. मिक्स करायचं. आणि आपण जो अंड्याच्या ग्रेव्हीसाठी मसाला काढला होता तो याच्यात घालायचा. तर हा मसाला थोडं तेल सुटेपर्यंत आपण याला भाजून घेऊया. आता इथे बघा मसाला छान भाजलाय, त्याला तेल सुटलंय. आता काय करायचं, त्याच्यात थोडंसं पाणी घालून घेऊया. आता मी 2च अंड्यांचं मसाले अंड करते, त्यामुळे मी मसाला कमी घातलाय. चवीनुसार मीठ घालूया.
आणि हा मसाला व्यवस्थित थोडासा एक 2-3 मिनटं पहिला शिजवून घेऊया. इथे बघा मसाला चांगला शिजतोय, त्याच्यामध्ये अंडी घालून घेऊया. मी अंडी उकडून ठेवली होती, अंडी घालूया. आता याला जास्त शिजवायची गरज नाही आहे, फक्त एकच मिनिट याला एक वाफ आणायची आणि गॅस आपण याला बंद करायचा आहे. आता हे बघा इथे आपलं मसाले अंड तयार आहे. गॅस बंद करूया आणि याला वरून कोथिंबीर घालूया. आता इथे बघा मटण आपलं आता व्यवस्थित शिजलंय, मी चेक केलं होतं. हे बघा असं तोडलं की ते व्यवस्थित तुटतंय. आता काय करायचं, यातलं सुरुवातीला अळणी थोडं काढून घेऊया. आपल्या घरात जर लहान मुलं असतील किंवा वयस्कर माणसं असतील तर त्यांच्यासाठी हे असं अळणी काढायचं, म्हणजे त्यांना खाता येतं. आता यातलं अळणी थोडं सुरुवातीला काढून घेते. आता याच्यातच आपण चटणी घालायची आहे, म्हणजे आपला कांदा लसूण मसाला. आता मी एक 2 चमचे चटणी घालून घेते, मिक्स करायचं. आणि आता तुम्हाला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं याच्यात परत गरम पाणी घालायचं. आता मी पाणी बाजूला गरम करायला ठेवलेलं. आता याला एक 5 मिनटं अजून थोडंसं उकळून घेते. आता इथे चटणी घालून मी हा रस्सा 5 मिनटं थोडं उकळून घेतलं आहे. आता मी काय करणार आहे, यातलं निम्मं मटन मसाला मटन करणार आहे आणि निम्मं मटन फ्राय करणार आहे. तर आता मी काय करते, हे शिजलं व्यवस्थित, गॅस बंद करते आणि मटन काढून घेते आणि मग तुम्हाला मसाला मटन आणि फ्राय करताना दाखवते. आता इथे मी रशातून सगळं मटन बाजूला काढून घेतलं आहे. आता आपण जो वाटलेला मसाला आहे तो याच्यात घालायचा आहे. तुम्हाला रस्सा जसा घट्ट किंवा पातळ जसा आवडत असेल त्या प्रमाणात मसाला घाला. आता मला हे थोडं पातळ वाटतंय, मी थोडंसं अजून मसाला घालते. रस्सा खूप घट्ट नाही करायचा, नाहीतर रशाला कट येत नाही, त्यामुळं असा मीडियम रस्सा करायचा, खूप पण पातळ नाही आणि खूपही घट्ट नाही. आता याच्यामध्ये मी घरगुती गरम मसाला घालणार आहे. आता मी एक अर्धा चमचा गरम मसाला घालते. तुमच्याकडे घरगुती असेल तर घाला, नाही तर कोणताही गरम मसाला घातला तरी चालेल. आता मी थोडं ओलं खोबरं किसून घेतलं आहे, ते वरून घालायचं. त्याच्यामुळे काय होतं, रशाला खूप छान चव येते. ओलं खोबरं घालायचं आणि थोडी कोथिंबीर देखील वरून चिरून टाकायची. आणि आता मी हे गॅस एकदम बारीक करणार आहे आणि बारीक गॅसवरती छान उकळून घेणार आहे.
आता आपण सुरुवातीला मटन मसाला करूया. तर इथं कढई ठेवले, कढईत तेल घालून घेतलं आहे. तेल आता मी तुम्हाला प्रमाण सांगत नाही आहे, कारण तुमच्या अंदाजाने तुम्ही तेल घाला. आता इथे एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा. लक्षात ठेवा, मटण करताना कधीही कांद्याचा जास्त वापर करायचा नाही, त्यामुळे काय होतं, मटणाला अशी गोडसर चव येते. त्यामुळे इथं मी एकच कांदा असा बारीक चिरून घेतला आहे, तो घातला आहे. कांदा थोडा भाजून घेऊया. इथे कांदा व्यवस्थित भाजला आहे. आता याच्यात घालून घ्यायचं आहे आपली चटणी, म्हणजेच कांदा लसूण मसाला. आता मी एक 2 चमचे चटणी घालते. तिखट तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. थोडीशी हळद घालायची. आणि आता जो आपण मसाला केला आहे तो मसाला तुम्हाला कितपत ग्रेव्ही ठेवायची आहे त्या अंदाजानं त्याच्यामध्ये मसाला घालायचा. आता हे व्यवस्थित हलवायचं. आता याच्यातच मी एक अर्धा चमचा गरम मसाला घालते आणि हा मसाला व्यवस्थित आपण भाजायचा आहे, याला अगदी तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. तर मसाला भाजून घेते. इथे बघा मसाल्याला छान तेल सुटलंय. आता आपण मगाशी मटण शिजताना मीठ घातलं होतं, आता फक्त या मसाल्यापुरतं मीठ घालायचं आणि मिक्स करूया. व्यवस्थित परतून घेतलंय. आता आपण जे मटण काढलं होतं ते घालूया. आता याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, तर आपण जो रसा केलेला असतो त्या रशातलंच आतलं पाणी घालायचं. आता बाजूला मी रसा उकळायला ठेवलाय, त्याच्यातलंच पाणी घालते. यानं काय होतं, मटन मसाला छान होतो, त्यामुळे पाणी नाही वापरायचं, तर रशाचंच पाणी याला घालायचं. हे बघा, तुम्हाला जितकं ग्रेव्ही पाहिजे असते तेवढाच मसाला घालायचा. आता हे याच्यात मिक्स केलंय. आता याला झाकून थोडंसं शिजवून घेऊया, म्हणजे एक 5 ते 10 मिनिटं याला मटणामध्ये छान मसाले मुरायला पाहिजे, त्यामुळे एक 5 ते 10 मिनिटं याला झाकून ठेवूया. इथे आपला मटन मसाला तयार आहे. हे बघा, खूप छान झालं आहे, रंगही फार छान आला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करूया आणि वरून कोथिंबीर घालून घ्यायची. असं वरून कोथिंबीर घातल्याने ना खूप छान चव येते, त्यामुळं वरून अशी कोथिंबीर घालायची. आता हे बाजूला ठेवूया. इथे बघा रसा आपला तयार आहे. मी गॅस बंद केला आहे आणि रसा व्यवस्थित शिजला आहे. रशाला बघा किती सुंदर असा कट आला आहे. आता हे बाजूला ठेवूया.
मटन फ्राय करूया. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, एक कांदा चिरून घेतला आहे. कांदा आता पहिला व्यवस्थित परतून घेऊया. हे कांदा व्यवस्थित परतला आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे चटणी. आता मी इथे एक 1.5 चमचा चटणी घालते. थोडीशी हळद घालायची. मिक्स करूया. गॅस कमीच ठेवायचा आहे आता. आणि याच्यात अगदी थोडंसं मीठ घालायचं. आपण याच्यामध्ये मसाला काही घालणार नाही आहोत. हे मिक्स झालं की आपण जे मटण गाळून काढलं होतं ते याच्यात घालायचं आणि परतून घ्यायचं. हे मटण मी व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घेतलं आहे, म्हणजे आपल्या तिखट हळदमध्ये परतून घेतलं आहे. आता गॅस कमीच ठेवायचा आणि याला एक 2 ते 3 मिनिटं फक्त वाफेवर थोडं ठेवायचं. आता याला मी असं वाफेवर एक 2 मिनिटं परतून घेतलं आहे, व्यवस्थित शिजवून घेतलं आहे. आता याच्यावरती कोथिंबीर घालायची आणि आपलं मटन फ्राय तयार आहे. गॅस बंद करूया. इथे आपली सगळी मटण थाळी तयार आहे. हे आहे मसाले अंड, मटन फ्राय, मटन मसाला, हा आहे आपला तांबडा रस्सा आणि हे आहे आळणी. तर हे खूप छान होतं, चवीला तर अतिशय सुंदर होतं. त्यामुळे माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा.